सगळ्या ग्रुपची इच्छा होती सावकार ग्रुपचं नाव घाटात गो- गाजला पाहिजे आणि घाटात गाजणार म्हणजे गाजणार, हा फायर गाजणार म्हणजे गाजणार नाव.
आणि कदाचित म्हणजे पुढच्या भविष्यामध्ये हा मन्याच्या दावणीला दिसेल का आम्हाला?
शंभर टक्के राजू शेठ जावळेकरच्या दावणीला बैल पळणार म्हणजे पळणार.
आणि देवाला आम्ही एवढंच प्रार्थना करतो की जेवढे तुझे वाहन नंदी आहेत महाराष्ट्रात तेवढे एकदम सुखरूप ठेव आणि त्यांना कुठली इजा होऊ नये. आणि जो लंपीचा आजार आहे त्याच्यापासून देवाला आम्ही प्रार्थना करतो जेवढे नंदी त्यांना त्यांच्यापासून त्या आजारापासून दूर ठेव, एवढंच.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज दादा या शिवमंदिर प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ इथे आपला भुंगा आणि फायर यो नियोजन केलं आपण आज अभिषेकचा, कसा काय होता तो सांगा ना आज.
सर्वप्रथम या भोलेनाथाच्या चरणी आम्ही नमस्कार करतो. आमची जी दावणीची बैल आहेत, संबंध महाराष्ट्रातली बैल हे शंकराचा अवतार आहे. नंदी हा शंकराचा वाहन आहे आणि त्या शंकराच्या चरणी नंदीचं दर्शन घ्यायला आणि अभिषेक करायला आम्ही आमच्या प्राचीन मंदिर अंबरनाथमध्ये आलोय. आज आमचं भाग्य एवढं आहे का आम्ही ज्या अंबरनाथमध्ये राहतोय त्याच अंबरनाथमध्ये आमचं प्राचीन मंदिर शिवमंदिर इथं आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे. आणि इकडची सगळ्याची अंबरनाथ गावातली जी आमची मंडळी, देवा झाला, अमित झाला, परत आमचे एस वाय पीचे ग्रुपचे सगळे आमचे भाऊ झाले, श्रीसेठ झाला आणि आमचे महाराज आहेत, तुमच्यासारखे सगळे मंडळी आहेत, त्यांनी पण सगळ्यांनी आशीर्वाद घेतला. आणि देवाला आम्ही एवढंच प्रार्थना करतो की जेवढे तुझे वाहन नंदी आहेत महाराष्ट्रात तेवढे एकदम सुखरूप ठेव आणि त्यांना कुठली इजा होऊ नये. आणि जो लंपीचा आजार आहे त्याच्यापासून देवाला आम्ही प्रार्थना करतो जेवढे नंदी त्यांना त्यांच्यापासून त्या आजारापासून दूर ठेव, एवढंच मागणं आम्ही देवाकडे मागतो.
आता अभिषेक तर झालाय, मग आता पुढचं काय कसं कार्यक्रम असेल?
पुढचं नियोजन असेल, मैदान असेल बुधवारी, तिथे आमचा भुंगा मैदानामध्ये सज्ज होणार, कारण की त्याच्या फॅनची खूप इच्छा आहे आणि त्याला मानणाऱ्या वर्गाची खूप इच्छा आहे. बरेच मैदान झाले, भुंगा आता मैदानामध्ये नाही आहे, पण बुधवारी भोलेनाथाच्या चरणी त्याला नमन करून पुढच्या बुधवारी आम्ही मैदानामध्ये त्याला घेऊन येणार आहे.
मागच्या काही दिवसापूर्वी मी पण तुमची मुलाखत घेतलेली, तर ते काही हा अभिषेकचा कार्यक्रम हा थोडा उशीर झाला, त्याच्याबद्दल सांगा ना.
फायर आपण आत्ताच नवीन घेतला होता. आपले किरण शेळार आपले जवळचे मित्र, आम्ही दोघं मिळून आम्ही फायरची विक विक्रमी खरेदी करून फायर विकत घेतला आणि आम्हाला अभिषेक करायचा होता, कारण की फायर ज्या दिवशी आला त्या दिवशी सोमवार होता आणि त्याच दिवशी लक्ष्मण ड्रायव्हर यांच्या घराच्या इथंच मैत झाला होता. त्याच्यामुळे दुपार झाली, तीन साडेतीनला बैल भरला आणि बैल उशिरा रात्री उशिरा आला. त्याच्यामुळे कसं असतं, महाराज वगैरे भेटणं आणि इकडे सगळ्या गोष्टी उपलब्ध होणं खूप म्हणजे रात्री पॉसिबल होत नाही, म्हणून आम्ही पुढचा सोमवार घेतला आणि या सोमवारी आमच्या बैलांचा आम्ही अभिषेक इथं ठेवला.
योगायोग बघा ना, आज सोमवार आणि महादेवाच्या दर्शनाला त्याचे स्वतः नंदी आले तिथं.
महादेवाच्या जरी आमच्या ह्या महादेवाचं दर्शन आम्हाला लाभतो रोज, त्याच्यामध्ये आम्ही खूप समाधानी. आणि असं महादेवाला आमच्या बैलांना बघून पण आम्हाला असं वाटतं का आम्ही रोज महादेवाचं दर्शन घेतो. बरं,
मी इथं बघितलं ना मागच्या व्हिडिओमध्ये, काही इथं आलेले श्रद्धालू त्याही पण आज भुंगाचं आणि फायरचं दर्शन घेतलंय.
ज्यांना माहिती आहे भुंगा आणि फायर हे काय आहेत ते शंभर टक्के भुंगा आणि फायरच्या बरोबर राहून फोटो काढणार, आणि जे नवीन आहेत ते तर महादेवाचं नंदी म्हणून त्याचं दर्शनही घे घेणार.
आणि आता फायरचं कसं काय पुढचं नियोजन भुंगाचं तुम्ही सांगितलं,
बुधवारी फायर मैदानामध्ये येणार आणि पळताना पण दिसणार.
चालेल. आता थोडा सुरेंद्र दादाशी बोलूया, कारण आज त्यांना पण दादा, भुंगाची अ, जी पारख होती ती पण अ, तुम्ही केलेली आणि आता फायरची पण पारख, कसं काय नियोजन सांगा ना.
नाही, बैल दोघी बैल टॉप क्वालिटीची बैल माहीत पळणार होती, माहीत होतं सगळ्यांना आम्हाला. पण फायर हा बैल असा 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 बैल आहे, सध्या कमी वयामध्ये त्याने खूप नाव केलेलं आहे बैलाची आणि ती आमची इच्छा होती फायर बैल आमच्या नावाने पळावा. लक्ष्मीनावाला मिलिंदनी फोर्स केला, आम्ही फोर्स केला, ती वस्तू आम्हालाच द्यावी. आज ती फायर म्हणून आमच्या पळायला लागली आमच्याकडे आली.
अ, काही दिवसापूर्वी चर्चा होती आपला हिंदकेसरी मन्या त्यांच्या दावणीला फायर जाणार होता, पण कुठेतरी मुंबईला तुम्ही घेऊन आलं.
हां,
अ, मी तुमचं कौतुक करेन आणि कदाचित म्हणजे पुढच्या भविष्यामध्ये हा मन्याच्या दावणीला दिसेल का आम्हाला?
शंभर टक्के राजूश्री जावळेकरच्या दावणीला बैल पळणार म्हणजे पळणारच. त्यांचं बोलणं चालूच आहे आपलं आणि ती आज न उद्या ती बैल घाटात पळणार, वासरू हा पळणार शंभर टक्के.
म्हणजे आता या सीझनला मला वाटतं अ, मिलिंद शेठ पाटील, आपला जो सावकार ग्रुप आहे, अ, स्वर्गीय रामदास शंकर पाटील, हा ग्रुपचं नाव तीन फेऱ्यामध्ये आणि त्याच्यानंतर मुंबई बिंजोरमध्ये आणि मला वाटतं घाटात पण दिसेल.
आणि आमच्या सगळ्यांची सगळ्या ग्रुपची इच्छा होती सावकार ग्रुपचं नाव घाटात गाजला पाहिजे आणि घाटात गाजणार म्हणजे गाजणार, फायर गाजणार म्हणजे गाजणार नाव.
चालेल, खूप अभिनंदन तुमचं आणि चांगला एक अभिषेक सुद्धा केला, खूप खूप अभिनंदन.
हो, धन्यवाद.